नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B.Ed cap round 3 ज्याच्या आपण मध्यावरती आहोत, त्या कॅप राऊंडच्या अलॉटमेंट्स ह्या अलॉट झाल्या आहेत. तर या कॅप राऊंडमध्ये आपला नंबर लागला का हे आपण चेक करूया. यासाठी आपल्याला जावं लागेल CET सेलच्या वेबसाईटवरती, ते म्हणजे cetcell.mahacet.org या आपल्या जेन्युइन वेबसाईटवरती. CET sale असं आपण टाईप करूया. त्यानंतर त्याला क्लिक करताच आपण एका पेजवरती जातो, जिथे ॲडमिशन प्रोसिजरला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच परत आपण एका पेजवरती जातो. त्या पेजवरती गेल्यानंतर परत वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर B.Ed हा जो आपला कोर्स आहे, B.Ed new ही टॅब आपण क्लिक करूया. त्यानंतर आपण इथे पाहू शकता B.Ed admission 2024-25 आपल्याला पाहायला मिळतं. Allotment has been publish. आपल्या तिसऱ्या कॅप राऊंडची अलॉटमेंट पब्लिश झाली अशी नोटीस आपल्याला इथं दिसती आहे. त्यानंतर please read the notice third for cap round third carefully. आपल्या कॅप राऊंडची जी नोटीस थर्ड आहे ती आपल्याला केअरफुली अभ्यासायची आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण अलॉटमेंट चेक करूया. पुढील व्हिडिओमध्ये आपण नोटीस थर्ड ही डिटेलमध्ये जाणून घेऊ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. आता वरती इथे जे आपल्याला जे बार दिसत आहेत त्या बारला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक करतात चेक अलॉटमेंट खालची जी टॅब आहे तिला क्लिक करूया. तिला क्लिक केल्यानंतर आपण परत वरती स्क्रॉल करूया. व्हॅकन्सी जी आहे आपल्याला चेक करायची, तर चेक कॅन्डिडेट अलॉटमेंट 2 नंबरची टॅब आपल्याला क्लिक करायला लागेल. विद्यार्थी मित्रो, ही टॅब क्लिक केल्यानंतर आपल्यावरती स्क्रॉल करायचं आहे. आपण इथे पाहू शकता सिलेक्ट राऊंड आणि त्यानंतर एंटर ॲप्लिकेशन ID. तर आपल्याला सिलेक्ट राऊंडला इथे आपल्या तीन वेगवेगळ्या टॅब दिसत आहेत. राऊंड फर्स्ट, राऊंड सेकंड हे दोन्ही राऊंड पूर्णपणे संपलेले आहेत. त्याची अलॉटमेंट आता चेक करून आपल्याला फायदा नाही. तर आता राऊंड थर्ड जो आहे त्याची अलॉटमेंट आपल्याला आज झालेली पाहायला मिळते, जी की आपली अपडेट आहे. तर राऊंड थर्डला आपण क्लिक करूया. राऊंड थर्डला क्लिक करताच आपल्याला एंटर ॲप्लिकेशन ID आणि चेक अलॉटमेंट ह्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. तर इथे आपला BD यापासून असणारा जो ID आहे तो ID आपल्याला काय करायचा आहे, इथं एनरोल करायचा आहे आणि तो ID टाकल्यानंतर आपल्याला चेक अलॉटमेंट याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपल्याला कॉलेज अलॉट झाला आहे का नाही हे आपल्याला कळतं, पाहायला भेटतं. विद्यार्थी मित्रो, याला क्लिक करताच आपल्याला चेक अलॉटमेंट आपण क्लिक केलं तेव्हा आपल्याला कॅन्डिडेट नेम पाहायला मिळतं. आपलं इथं पूर्ण नाव आहे. त्यानंतर कॅन्डिडेट टाईप महाराष्ट्रामधला कॅन्डिडेट आहे, कॅटेगरी ओपन आहे, eligible quota Maharashtra state, eligible method Hindi होती.
त्यानंतर आपल्याला allotment letter is available in candidate log in. Candidate log इनमध्ये त्यांचं अलॉटमेंट लेटर आपल्याला प्रेझेंट असलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर कॉलेजला नंबर कुठल्या लागलेला आहे, कॉलेजचं नाव मत्स्योदय शिक्षण संस्था, कॉलेज ऑफ एज्युकेशन, जालना. त्यानंतर आपल्याला इतर बाबी इथं चेक करता येतात, पाहता येतात. अशा प्रकारे आपल्याला चेक करता येतं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करण्यास मित्रपरिवारामध्ये विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.